नमस्कार, मी Sushma पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. दही जमा करून बनवलेला ताक हा अखिल भारतीयांचा आवडता पेय आहे. दह्याचे मंथन केल्यावर त्यामधील स्नेह लोणी वेगळे करून त्यात एक चतुर्थांश किंवा अर्ध्या प्रमाणात पाणी मिसळल्यानंतर चवीला जो गोड, आंबट व तुरट द्रव्य पदार्थ तयार होतो त्याला ताक असे म्हणतात. ताक या शब्दाला संस्कृतमध्ये तक्र असंही म्हटलं जाते. ताक हे पेय बहुगुणी असून आरोग्यासाठी ते उत्तम आहे असंही म्हटलं जातं. आज आपण हा जो ताक बनवणार आहोत तो एक आयुर्वेदाचाच भाग आहे आणि त्या पद्धतीनुसार आपण बनवणार आहोत. ताक आपण तीन वेगवेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहोत. हा मी अर्धा लिटर ताक घेतला आहे आणि हा ताक आपण आता गरम करून घेणार आहोत गॅसवरती. गॅसचं टेम्परेचर मी स्लो ठेवून दिलं आहे आणि आपण सतत पलीने हे ताक मिक्स करत राहणार आहोत, जेणेकरून ते ताक फाटलं नाही पाहिजे म्हणून. आणि ह्याला उकळी नाही येऊन द्यायची आहे, फक्त थोडंसं गरम करून घ्यायचं आहे नॉर्मल. ताक मी छान गरम करून घेतला आहे आणि आपण आता हा ताक एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ताक बनवण्याची ही पहिली स्टेप आहे. बऱ्याचदा आपण जेव्हा ताक पितो तेव्हा ताक प्यायल्यानंतर आपल्या गळ्याजवळ खवखवतं, त्याच्यामुळे मी हा ताक थोडासा गरम करून घेतला आहे. ही जी आपली ताकाची पद्धत आहे बनवण्याची पहिली स्टेप, तो ताक आपण अशा व्यक्तींना प्यायला देतो ज्यांना वाताचा त्रास आहे, त्यांच्यासाठी हा खूपच उपयुक्त ताक आहे. त्यांनी या पद्धतीने ताक बनवून प्यायलं तर त्यांना बरेच फायदे होतात. आणि हा ताक बनवण्याची एकदमच सोपी पद्धत आहे, ह्याच्यामध्ये काहीच असं कठीण नाही आहे. आपण आता या ताकामध्ये सुंठ पावडर ॲड करणार आहोत आणि हा मी सेंदव मीठ घेतला आहे. हा मीठ तुम्ही रेग्युलर जेवणामध्ये सुद्धा यूज करू शकता. या दोन गोष्टी ॲड केल्यानंतर हा ताक छान चम्मचने मिक्स करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही 2 ग्लासमध्ये घेऊनसुद्धा तो शेक करून घेऊ शकता. आणि जर का तुम्हाला असं प्यायला आवडत नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं आईस क्यूब ॲड करू शकता. आपण आता दुसरी स्टेप बघत आहोत. ह्याच्यामध्ये फक्त आपण खडीसाखर ॲड केली आहे आणि ती छान मिक्स करून घेऊया. आणि हा ताक ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी गोड ताक प्यायला पाहिजे, म्हणजे त्या ताकामध्ये फक्त खडीसाखर आणि तो ताकसुद्धा गोड असला पाहिजे, अशा पद्धतीने तो बनवून प्यायचा आहे. बाकी त्याच्यामध्ये जास्त असं काहीच नाही. आणि ही आपली नॉर्मल स्टेप आहे जी कोकणामध्ये बनवली जाते. ही मी थोडीशी काळी मिरी पावडर घेतली आहे, सेंदव मीठ आणि जी लसूण आहे ती घेतली आहे. ती हाताने अशी मिठामध्ये क्रश करून त्या ताकामध्ये मिक्स करायची आहे. आणि हा ताक जास्तीत जास्त प्रमाणात उन्हाळ्यात प्यायला जायचा आमच्या गावी कोकणात. पण एक गोष्ट सांगावीशी वाटते, तेव्हा गावी कोकणात सेंदव मीठ नव्हतं, तर आमच्या गावी तेव्हा समुद्री मीठ असायचं. जे खडे मीठ असतो तो मीठ आम्ही यूज करायचो सगळ्या जेवणात. आत्ता तो माझ्याकडे अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मी सेंदव मीठ यूज केला आहे. आणि रेग्युलर जेवणामध्ये मी सुद्धा तोच मीठ यूज करते, त्याच्यामुळे मी तो मीठ यूज केला आहे. तुम्ही जेव्हा वातविकारासाठी जो ताक बनवता तो ताक जास्तीत जास्त प्रमाणात आंबट असला पाहिजे आणि तो ताक तशा पद्धतीने बनवून प्यायलात तर खरंच खूप गुणकारी ताक आहे. ताक हा पदार्थ खरं तर उन्हाळ्यात नाही प्यायला जात, बट आपल्या शरीरासाठी तो सुटेबल झाला आहे म्हणून आपण तो जास्तीत जास्त प्रमाणात उन्हाळ्यामध्ये प्यायचा प्रयत्न करतो. तुम्हाला जर पूर्ण माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आपण अजून काही प्रकार बघू आयुर्वेदामधले. आणि आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटणार आहोत एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.